आदिवासी समाजाबद्दल अपमानास्पद हिनवणारे व चिथावणीखोर गलिच्छ व आदिवासी समाजाच्या भावना दुखावणाऱ्या वादग्रस्त वक्तव्य करणाऱ्या धनगर समाजाच्या पांडुरंग मेरगाळ या व्यक्तीनं एका मुलाखतीमध्ये केलेल्या त्याच्यावर अनुसूचित जमाती अन्याय अत्याचार प्रतिबंध कायद्यान्वये व इतर कायद्यानुसार गुन्हा दाखल करून ताबडतोब अटक करून कारवाई करण्याबाबतचं निवेदन अखिल महाराष्ट्र आदिवासी विद्यार्थी संघटना नंदुरबार जिल्हाध्यक्ष आर सी गावित व पदाधिकारी यांनी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे, पोलीस महासंचालक महाराष्ट्र राज्य यांना तहसीलदार दत्तात्रय जाधव यांच्याद्वारे देण्यात आलंय. निवेदनावर संघटनेचे जिल्हाध्यक्ष आर सी गावित, आम आदमी पार्टीचे अरविंद वळवी, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, राहुल गावित, कोलदा सरपंच तेजस बसावे, ईश्वर गावित, हरीश पाडवी, मनोज वळवी, दिलीप गावित, जयराम गावित, पोलीस गावित, विकास गावित, आलू गावित, अनिल गावित, इलेश गावित, पंचायत समिती सदस्य कांतीलाल गावित, बाबू गावित, राहुल नाईक, दिलवंतर वसावे, उमेश वसावे, प्रदीप वळवी, काशीराम गावित, रवीस गावित आदींच्या सह्या आहेत. Satpuda Express News Navapur मुख्य संपादक सुनील गावित.
जय आदिवासी, जय जोहार. धनगर समाजाच्या पांडुरंग नावाच्या एका हरामखोराने आदिवासी समाजाला भामटे आणि आदिवासींची औकात काय, आमच्यासमोर लढण्याची त्यांची ताकद काय, या प्रकारचं आदिवासींच्या भावना दुखावणारं वक्तव्य आणि संपूर्ण समाजाची अवहेलना, अपमान केलेला आहे. त्या संदर्भामध्ये आज आम्ही नवापूर तहसीलदारांना मुख या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि या महाराष्ट्र राज्याचे पोलीस महासंचालक यांना निवेदन तहसीलदारामार्फत दिलेलं आहे की या इसमाला तात्काळ अटक करावी आणि त्याच्यावर कारवाई करण्यात यावी, ज्याने या समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. या राज्यामध्ये आदिवासींमध्ये असंतोष निर्माण करून, प्रचंड संताप निर्माण करून या राज्यामध्ये कायदा सुव्यवस्था बिघड बिघडवण्याचं काम ज्या इस्माने केलं आहे त्याच्यावर तात्काळ आदिवासी अत्याचार अन्वय प्रतिबंधक कायद्यानुसार आणि इतर गुन्ह्यानुसार इतर कायद्यानुसार ताबडतोब गुन्हा दाखल करण्यात यावा आणि त्याला ताबडतोब अटक करण्यात यावी, अशी प्रकारची मागणी आम्ही त्यांच्याकडे केलेली आहे. आणि धनगर समाजाच्या बाबतीमध्ये जे आज आंदोलन सुरू आहे, सर्वोच्च न्यायालय आणि सुप्रीम कोर्टाने जो निकाल दिलेला आहे त्या निकालाच्या विरोधामध्ये जाऊन मुख्यमंत्र्यांनी घटनेच्या विरोधात जाऊन, संविधानाच्या विरोधात जाऊन असंविधानिक निर्णय घेण्याच्या तयारीत राज्य सरकार आहे. या राज्य सरकारला तो अधिकार नाही. असं असताना धनगर समाजाला खुश करण्यासाठी म्हणून त्यांनी ज्या बैठकीमध्ये हा निर्णय घेतला आहे की त्यांच्यासाठी स्वतंत्र जी आर काढला जाईल. जर आदिवासी समाजाच्या विरोधामध्ये आणि घटना बाह्य निर्णय जर या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतला तर संपूर्ण राज्यामध्ये आदिवासी समाज या मुख्यमंत्र्याला आदिवासी भागामध्ये फिरकू देणार नाही.
जोहार, जय आदिवासी. मित्रांनो, माननीय मुख्यमंत्र्यांनी आणि त्यांचे मंत्री शंभूराज देसाई साहेब यांनी परवाच्या दिवशी दिनांक पंधरा रोजी पंढरपूर येथे उपोषणास बसलेले, धरणे आंदोलनास बसलेले धनगर समाजाचे लोक आहे, त्यांच्याशी चर्चा करताना, त्यांच्या शिष्टमंडळाशी चर्चा करताना असं घोष अशी घोषणा केली की जमातीच्या यादीमधील धनगड आणि धनगर हे एकच आहे, याबाबत जी आर काढण्यात येईल, या पद्धतीने त्यांनी घोषणा केलेली आहे. ही घोषणा अशी आहे की आमच्या तमाम खऱ्या आदिवासींचं अस्तित्व संपवणारी घटना आहे. कारण तसा जर जी आर झाला तर जी आर निघता बरोबर पंधरा दिवसात धनगरांचे इतके दाखले घेतले जातील जमातीचे की ते यापुढे रद्द करून घेणं फारसं सहजासहजी शक्य होणार नाही आणि ते आमच्या तमाम आदिवासींचं अस्तित्व संपवणारं आहे, आमच्या आदिवासी मुलांचं भवितव्य संपवणारं आहे. म्हणून मुख्यमंत्र्यांच्या या निर्णयाचा आम्ही धिक्कार करतो, निषेध करतो आणि त्यासाठी वीस तारखेला आम्ही पूर्ण नंदुरबार जिल्ह्यामध्ये सगळ्या तालुक्यांच्या ठिकाणी धरणे आंदोलनास बसत आहोत. या धरणे आंदोलनामध्ये पक्षविरहित आम्ही सर्व आदिवासी बांधव आहोत. त्या ठिकाणी काँग्रेस आहे, त्या ठिकाणी शिवसेना आहे, राष्ट्रवादी आहे, आम आदमी पक्ष आहे, सर्व सामाजिक संघटना आहे. या संघटनांचे प्रतिनिधी म्हणून सर्व समस्त आदिवासी जनसमुदाय या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन बसत आहोत. एक दिवसाचं धरणे आंदोलन आहे आणि त्यानंतर पुढच्या आठवड्यात मंगळवारी माननीय जिल्हाधिकारी कार्यालय यासमोर पूर्ण जिल्ह्यातील समस्त आदिवासी जनसमुदाय या ठिकाणी धरणे आंदोलनात बसणार आहे. आणि हा जो शासनाने घोषित केलेला, माननीय मुख्यमंत्र्यांनी घोषित केलेला निर्णय आहे, जे निवेदन आहे ते तात्काळ रद्द करावं, मागे घ्यावं, कुठल्याही प्रकारचा जी आर काढता कामा नये. आणि तसा जर जी आर निघालाच तर पूर्ण आदिवासी जनता पेटून उठेल आणि रस्त्यावर उतरेल. त्यावेळेस सर्व जी आवश्यक ती जबाबदारी आहे, कायदेविषयक जबाबदारी आहे, ती महाराष्ट्र शासनाची राहील असं या ठिकाणी ठामपणे आम्ही नमूद करतो.